आपल्यासोबत शिवसेना आमदार मनीषाताई कायंदे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
तोच विषय ना.
आज आपण पाहतोय की निवृत्त जे होत आहेत आमदार, त्यांच्यामध्ये तुम्ही सुद्धा सदस्य आहात. काय सांगाल, एकंदरीत कार्यकाळ कसा राहिला?
अ, माझी निवृत्ती सत्तावीस जुलैची आहे आणि आजचा ज्यांचा कार्यक्रम आहे निवृत्तीचा त्याच्यात माझं नाव नाही आहे, परंतु अर्थातच अ, माझंही हे आत्ताच्या टर्ममधलं शेवटचं अधिवेशन आहे आणि अ, प्रत्येकाने चांगलं काम केलं आहे, जनतेचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. महिलांसाठी अ, असतील, युवकांसाठी असेल, शिक्षकांसाठी बरेच प्रश्न मी मार्गी लावले अ, आणि अ, ही प्रत्येकाला कधी ना कधी टर्म संपतच असते. परंतु कसं आहे की अ, आमदार असो किंवा नसो, आपण पक्षाच्या आयडिओलॉजीसाठी काम करत असतो आणि ते आपण करत राहिलं पाहिजे.
बरं ताई, एकंदरीत आपण पाहतोय आज पावसाळी अधिवेशन आहे आणि प्रत्येक वेळेला अधिवेशन पाहिलं तर मधल्या काळामध्ये उद्धव ठाकरे विधानभवनात येताना पाहायला मिळाले, मात्र आज पहिल्याच दिवशी उद्धव ठाकरे विधानभवनात दाखल झाले.
उद्धव ठाकरेंना साधारण सभागृहात यायला आवडत नाही. ते अ, एखाद दिवशी येतात, दहा पंधरा मिनटं बसतात आणि निघून जातात, असं आपण साधारण आतापर्यंत पाहिलेलं आहे.
अंबादास दानवे यांचा एक ऑडिओ जो येतो त्या संदर्भामध्ये चर्चा होताना पाहायला मिळते, काय सांगाल एकंदरीत या सगळ्यावर?
नाही, ह्या- ही ऑडिओ क्लिप तपासून बघितली पाहिजे. एखाद्या अधिकाऱ्यांना धमकवणं किंवा अ, त्यांच्यावर दबाव आणणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि ते पण खास करून महिला अधिकारी, आणि ज्या पद्धतीने ती महिला अधिकारी त्या ऑडिओ क्लि ऑडिओ क्लिपमध्ये बोलत होती ती अतिशय फ्रस्ट्रेट झाली होती, वैतागली होती आणि अ, तिचा स्फोट होईल की काय, एखाद्या वेळी ती अजूनही काही बोलली अस अ, देखील असेल, परंतु अ, या ऑडिओ क्लिपची सत्यता देखील पाताळून बघितली पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न आहे माझा, उद्या अर्थसंकल्प सादर होतोय, महिलांसाठी काय विशेष असणार आहे याच्यात?
अहो, कालच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आणि इतका महत्त्वाचा निर्णय बघा, जे काँग्रेस संविधानाची भाषा करतात परंतु कधीही महिलेला न्याय द्यायचा त्यांनी प्रयत्न केला नाही. शहाबानूवर त्यांनी अन्याय केला, अशा अनेक महिलांवर अ, अन्यायकारक निर्णय त्यांनी लादलेले आहे. जे संविधानाचा वारंवार पुस्तक दाखवून आजकाल फिरतात आहे, रोज अ, लोकसभेमध्ये संविधानाचं पुस्तक बकोटीला घेऊन जातात, बोलताना बोलतात, म्हणजे लोकांमध्ये संभ्रम. आज काल मुख्यमंत्र्यांनी आणि मंत्रिमंडळाने जो निर्णय जाहीर केला आहे की ज्या अ, विधवा महिला आहेत त्यांना वारसा हक्क सर्टिफिकेट मिळण्यासाठी पूर्वी पंच्याहत्तर हजार खर्च करावे लागत होते, ते आता केवळ दहा हजार होणार आहे. असे महिलांसाठी निर्णय या दोन वर्षामध्ये एकनाथ शिंदेजी आणि आमचं महायुती सरकार यांनी अनेक निर्णय घेतले. ते महिलांपर्यंत थेट पोचणारे निर्णय आहेत आणि थेट लाभ देणारे निर्णय आहेत. त्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी, बेरोजगारांसाठी, महिलांसाठी, युवकांसाठी, सर्वसामान्यांसाठी अ, मै-, जनतेच्या हिताचे निर्णय होतील यावर मला पूर्ण विश्वास आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तरी हे होते मनीषा ताई कायंदे, आपण होते शिवसेना आमदार. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.